राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरातील विश्वकर्मा चौकात सुरू असलेला किरकोळ वाद मिटविण्यासाठी गेलेल्या देवळाली प्रवरा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्या डोक्यात लोखंडी टणक वस्तू घातल्यानं ते गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. सत्यजित कदम यांच्यावर अहिल्यानगर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या घटनेमुळे देवळाली प्रवरा परिसरात एकच खळबळ उडाली. बुधवारी रात्री आठ वाजता विश्वकर्मा चौकात काही तरुण बसलेले असताना दुसऱ्या गटातील तरुण आले. त्यांच्यात शाब्दिक चकमक झाली. नंतर गल्लीतील काही समजदार मंडळींनी येऊन वाद मिटविण्यासाठी प्रयत्न केले. त्यांच्या अंगावर धावून जात शिवीगाळ करण्याचा प्रकार घडलाय. याबाबत माहिती समजताच वाद मिट वाद मिटविण्यासाठी माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम हे घटनास्थळी आले असता त्यांच्या डोक्यात लोखंडी टणक वस्तू घातल्यानं ते गंभीर जखमी झाले आहेत. घटनास्थळावरून कदम यांना तातडीनं राहुरी फॅक्टरीतील एका हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आला असता सत्यजित कदम समर्थकांनी ओंकार हॉस्पिटलमध्ये मोठी गर्दी केली. माजी आमदार चंद्रशेखर कदम, राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर बेग, राष्ट्रवादीचे नेते अजित कदम यांसह राजकीय व सामाजिक संघटनांनी रुग्णालयात धाव घेतली आहे. माजी नगराध्यक्ष कदम यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने वैद्यकीय सूत्रांनी अन्यत्र हलविण्यास सांगितले. त्यानुसार अहिल्यानगर येथील खासगी रुग्णालयात सत्यजित कदम यांना पुढील उपचारासाठी हलविण्यात आलंय. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. मात्र या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आम्ही कोणाच्या शेपटावर पाय देत नाही आणि जरी कोणी आमच्या शेपटावर पाय दिला तर आम्ही त्यास सोडत नसतो. परंतु पोलिसांनी तात्काळ सत्यजित कदम यांच्यावर हल्ला करणाऱ्या आरोपींचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, या देवळाली प्रवरा शहरातील अवैध व्यवसाय तातडीनं बंद करावे असे माजी आमदार चंद्रशेखर कदम यांनी म्हटलंय. सत्यजित कदम यांना झालेल्या मारहाणीत बागायत पीक सोसायटी आवारात मारहाणीच्या घटनेचा निषेध नोंदवण्यात आलाय. माजी आमदार कदम यांच्यासह भाजप शहर अध्यक्ष अजित चव्हाण, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष सतीश वाळुंज यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी पोलीस उपअधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील आदी अधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी आमदार चंद्रशेखर कदम यांनी देवळाली प्रवरा नगरपरिषद हद्दीतील अवैध दारू विक्री, मटका जुगार मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. पोलीस प्रशासनानं तात्काळ हे अवैध व्यवसाय बंद करावेत. सत्यजित कदम यांच्यावरील हल्ला प्रकरणी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करून आरोपींना तातडीनं अटक करावी अशी मागणी केली आहे. यावेळी पोलीस उपअधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपूजे यांनी कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी एस आर पी एफ तुकडी देवळाली प्रवरा दाखल झाली होती. पोलीस प्रशासनाकडून शांतता राखण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.